साठी, कारण जाधव परिवारांनी व्यापार क्षेत्रामध्ये एक वेगळा ठसा उमटवलेला आहे, असे आदरणीय प्रभाकरजी जाधव मामा आणि पवन जाधव
ठिकाणी थांबलेले आहे. आदरणीय सरांचं मार्गदर्शन या ठिकाणी विधानसभेमध्ये ऐकतात, म्हणून प्रत्यक्ष या ठिकाणी सरांना मार्गदर्शन आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही मंडळी सर्व आदरणीय आमच्या वैजापूर तालुक्याचे कर्तव्यदर्शी आणि लाडके कार्यसम्राट, विकास महर्षी, सप्ताह सम्राट या ठिकाणी त्यांचं मनोगत आणि भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आदरणीय सरांना माफी मागून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
सर्व मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी. विविध विकास कामांच्या माध्यमातून आपल्या वैजापूर तालुक्याचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलून टाकलेला आहे, असे आपल्या धडाडीचे कार्यकुशल कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशजी पाटील बोरनारे सर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर सन्माननीय संजयजी पाटील निकम यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. सन्माननीय संजयजी पाटील निकम यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन येत होत आहे. पवन पुढे.
पाठीमागे थोडं.
आदरणीय केशव मामा साबळे यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. केशव मामा साबळे यांना विनंती आहे की आपण जाधव परिवाराच्या वतीने होणाऱ्या या सत्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय केशव मामा साबळे. सन्माननीय दत्तू पाटील केरे, कृपया आपणासही विनंती आहे की आपण सत्कार. सन्माननीय गणपत दादा पवार मनेगावकर, आपणही सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.
आम्ही नाही घेणार आता सध्या, आम्ही फक्त तुम्हाला शुभेच्छा द्यायला. नाही ना, नाही घेतो. चला मागे समोर बघा सर, इकडे इकडे इकडे.
सन्माननीय किशोर सेठ राजपूत, सन्माननीय सुनीलजी लंबे, जिल्हा मध्यवर्ती बँक, आपणास विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर येत आहे. माजी उपसभापती वैजापूर पंचायत समिती सजन दादा शिंदे, सजन दादांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सजन दादांना विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. गोरख पाटील चव्हाण गारजकर, आपणास विनंती आहे, आपण सत्कार कृपया या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
सन्माननीय अशोक पाटील जाधव यांना विनंती आहे, आपण सत्कार करण्यासाठी कृपया समोर यायचं आहे. जाधव परिवाराच्या वतीने जे सत्कार होत आहे ते सत्कार करण्यासाठी आपण समोर यायचं आहे. सन्माननीय अण्णाजी मालकर, शिवसेना अध्यक्ष पोखरी यांनाही विनंती आहे की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. आलेले सर्व अतिथीगण, मान्यवर, विविध क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रातील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, त्याबद्दल आपलं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. सन्माननीय रामदास आबा घुले आपणास विनंती आहे, आपण कृपया सत्काराचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. सन्माननीय कल्याणजी महाराज लंबे आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. ज्या ज्या मान्यवरांना विनंती केलेली आहे सत्कार स्वीकारण्यासाठी, सन्माननीय पोलीस पाटील सोपान पाटील आहेर यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. सन्माननीय सोपान पाटील आहेर, सन्माननीय रमेशजी पवार मनेगावकर रमेशजी पवार आपलाही या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण देखील समोर.